Good morning, Shri Swami Samarth. नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात गावाकडनं. आईने मस्त चहा बनवला आहे. गावाकडच्या मस्त वातावरणामध्ये सकाळचा चहा माझा. मस्त गरमागरम चहा घेतला मी आणि मग मी गेले आईसोबत शेतामध्ये खाली हे घेण्यासाठी, भाजीसाठी कोबी आणायचं होतं शेतातला. तर मग बघू शकता बिना औषध पाणी फवारणीचा आम्ही हा कोबी पिकवलेला आहे. तर मस्त असं फूल आलेलं आहे आणि एकदम फ्रेश असं ताजी ताजी भाजी जी आहे ना तर ती घेऊन येता येते. तर फ्लावर जे आहे ना ती कट केली आईने आणि त्याच्यावरचे जे एक्स्ट्राचे पानं आहेत ना त्या झाडाचे ते दुसऱ्या कोबीच्या झाडावर टाकले. म्हणजे काय होतं ना, ते कोबीचं जे फूल आहे ना ते पिवळं पडत नाही किंवा त्याच्यावर डाग वगैरे पडत नाही, म्हणून आईने ते झाकून ठेवलं. आणि बघू शकता एकदम ताजी ताजी बिना औषध फवारणी आणि कसलंही पेस्टिसाईड न वापरलेली ताजी ताजी भाजी शेतामधनं काढलेली एकदम ताजी ताजी भाजी आता आज बनणार आहे जेवणामध्ये. तर मस्त कोबी काढली आईने आणि हे बघू शकता बाकीच्या कोबीच्या झाडाला पण मस्त कोबी आलेली आहे. पण जेव्हा खायची आहे ना तेव्हा काढली तरी मग चालते, म्हणून आता ती तशीच झाडाला ठेवली. तर मग मस्तपैकी कोबीची झाकून ठेवले सगळे पानाने आणि आई आल्या आणि लगेच आईने ते काय केलं, कोबी कट करायला घेतली. म्हणजे संध्या सकाळच्या स्वयंपाकामध्ये आज कोबीची भाजी आणि चपाती असा बेत होता. तर आईने लगेच कोबी घेतली, कोबी कट केली. तोपर्यंत मी शेतामधली ताजी ताजी कोथिंबीर घेऊन आले. तर मस्त कोथिंबीर जी आहे ना तर ती मी निवडून देते आईला भाजीसाठी. तर कोथिंबीर निवडायला घेतली होती, तर लगेच लागले मी कोथिंबीर निवडायला. कोथिंबीर पण अशी बिना औषध फवारणीची असल्यामुळं छान असते आणि ताजी ताजी आहे. तर मी कोथिंबीर निवडून दिली आणि आई मस्त अशी फ्लावरची सुकी भाजी बनवली, चपाती बनवली आणि आजचा मस्त बे मेनू जो आहे ते तयार झाला होता.